गेल्या वर्षी माझा एक मित्र त्याचं वजन कमी करायचं म्हणून एका सो कॉल्ड आश्रमामध्ये, जिथं 5 स्टार फॅसिलिटीज अवेलेबल असतात, अशा एका आश्रमामध्ये वजन कमी करण्यासाठी गेलेला. आणि तिथं त्याला मग 14 दिवस तो तिथे राहिला. त्या 14 दिवसात त्याला सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री फक्त लेमन ज्युसेस आणि फ्रुट्स खायला दिले. आणि त्या 14 दिवसामध्ये त्याचं वजन साधारणतः 8 किलो वजन कमी देखील केलं त्याने. पण जेव्हा तो परत आला त्यावेळी त्याने जेव्हा त्याचा USG केला त्याने, त्या USG मध्ये हे समोर आलं की त्याला फॅटी लिव्हर डेव्हलप झालेलं आहे. दुसरं, त्याचा मसल मास खूप मोठ्या प्रमाणात कमी झालेला होता आणि त्याला विकनेस जाणवायला लागलेला. आणि जे काही त्यांनी वजन कमी केलं ते मसलमध्ये कमी केलेलं आहे, फॅटमध्ये कमीच झालं नाही त्याचं वजन. तर हे सगळं असं का होतं? कारण हे जे आश्रम्स असतात किंवा अशा प्रकारचे जे लोक असतात ते तुम्हाला एका शॉर्टकटचा एक लॉलीपॉप समोर ठेवतात. ती तुम्हाला एक शॉर्टकट दाखवतात ज्याच्यातून तुम्ही इझिली अशा प्रलोभनांना बळी पडाल आणि तुम्ही तुमचा पैसा खर्च करून बसाल. त्या 14 दिवसाचं बिल त्याला साधारणतः एक 2.25 लाख रुपये आलेलं. फक्त लेमन ज्यूस आणि फ्रुट्स खाऊन त्याचं बिल 2.25 लाख रुपये बिल आलेलं. आणि जेवढं वजन त्याने कमी केलं 8 किलो, तेवढं पुढच्या काही दिवसाच्या आत त्याच्यापेक्षा जास्त वजन त्याचं वाढलं, कारण त्याचं मसल मास कमी झाल्यामुळं त्याचा BMR drop झाला, म्हणजे बेसल मेटाबॉलिक रेट कमी झाला त्याचा. आणि त्याच्यामुळं त्याचं वजन जेवढं कमी झालं तर त्याच्यापेक्षा रॅपिडली त्याने अजून वाढवून बसलं. त्यामुळे असल्या सगळ्या प्रलोभनांना बळी पडायचं नाही. आपला फिटनेस जर्नी हा खूप gradual, slow as slow as possible असला पाहिजे. त्याच्यामध्ये कोणते शॉर्टकट नाहीये. त्याच्यामध्ये तुम्हाला एक कम्प्लीट बॅलन्स डाएट असला पाहिजे, जो simple, sustainable, easy to follow असला पाहिजे, जो तुमच्या कल्चर बरोबर, तुमच्या घरातल्या सगळ्या कंडिशन्स बरोबर मॅच झाला पाहिजे, तुमच्या आवडीनिवडींबरोबर मॅच झाला पाहिजे, असा एक डाएट प्लॅन असला पाहिजे. आणि दुसरं एक्झरसाइज. एक्झरसाइजला कोणत्याही प्रकारचा अल्टरनेटिव्ह नाहीये. तुम्हाला एक्झरसाइज करावाच लागणार आहे. तुम्हाला वजन कमी करायचं असेल किंवा वजन वाढवायचं असेल, मसल गेन करायचं असेल, तुम्हाला डायबिटीस मधून मुक्ती हवी असेल, या सगळ्यांसाठी तुम्हाला एक्झरसाइज हा एकमेव पर्याय आहे. म्हणजे त्याच्यातून तुम्हाला सुटका नाहीये. तुम्हाला तुमचा मसल गेन करावाच लागणार आहे. आणि हे सगळं सायंटिफिक मेथड्सने झालं पाहिजे. कोणत्याही प्रलोभनांना तुम्हाला बळी पडण्याची गरज नाहीये.